कांबळे परिवाराच्या वतीने शिक्षकांचा सन्मान. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Murum तालुका उमरगा येथील जिल्हा परिषद स्पेशल शाळेत विविध शाळेतील शिक्षकांचा कांबळे परिवाराच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्यसाधून गुरुवारी दिनांक 5 रोजी सत्कार करण्यात आला. माधवराव पाटील महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, मुख्याध्यापिका प्रमिला तुपेरे, सहशिक्षिका सुनीता मिरगाळे, पदवीधर शिक्षक रूपचंद ख्याडे, शिवाजी गायकवाड, रेणुका कुलकर्णी, मंगल कचले, अमर कांबळे, केंद्रप्रमुख आबाराव कांबळे, मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने, केसर जवळगावचे मुख्याध्यापक बालाजी भोसले, जेके कोरचे सहशिक्षक संतोष कांबळे, अंगणवाडी सेविका रसवंती कांबळे आदींचा सुनीता कांबळे यांच्या हस्ते शाल, लेखणी व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी कांबळे परिवारातील अजिंक्य मुरुमकर, ज्योती मुरुमकर, पंचशिला किरात, पार्वती गायकवाड, सुप्रिया कांबळे, राजकुमार कांबळे, अभिजित गायकवाड, गौरव कांबळे, अभिजित गायकवाड आदींनी पुढाकार घेतला. यावेळी शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. Maharashtra Police News 24साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.